नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, दोन हजार चोवीस पंचवीस आपल्या एकवीस डिसेंबरच्या कंबाईनच्या दृष्टीने काही महत्त्वाचे मुद्दे, काही प्रश्न तुम्हाला मी सांगणार आहे. तर प्रत्येकाने जॉईन व्हायचं आहे आणि लेक्चरला शेवटपर्यंत अटेंड करायचं आहे. खेळ आणि पुरस्कारात चर्चेतील अशा व्यक्ती घेणार आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, कदाचित निवृत्ती स्वीकारलेली आहे. लक्षात असू द्या, दोन हजार चोवीसच्या या वर्षामध्ये आणि दोन हजार पंचवीसच्या याच्यामध्ये असे काही लोक आहे की ज्यांनी निवृत्ती स्वीकारलेली आहे आणि काही महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहे. तर त्याच्या संदर्भात आपल्याला बघायचं आहे. मग तो खेळ असेल आणि त्या खेळ खेळाशी संबंधित खेळाडू जो आहे तर कोणता भाग आहे, आत्मचरित्र आहे का, या संदर्भात सर्व चर्चा आपण दोन हजार चोवीस आणि पंचवीस या सर्व भागांची घेणार आहोत. तर चालू घडामोडीचा जो काही भाग आहे तो परिपूर्ण पद्धतीने आपण कव्हर करूया विद्यार्थ्यांनो. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला हे सांगेल, काही महत्त्वाचे मुद्दे आणलेले तर ज्याच्यामध्ये भारताने दैदिप्यमान म्हणजे ज्याच्यामध्ये खेळाडू असेल, तुमचा हॉकी असेल, खो खो असेल किंवा बाकीचे कोणतेही घटक असतील, तर याच्यामध्ये आपण सुरुवातीला क्रिकेट असेल, हॉकी असेल किंवा तुमच्या बाकीच्या ऑलिम्पिकची कामगिरी असेल याच्या संदर्भात सर्व एक नजर मारून घेऊया आणि प्रश्न कुठं कुठं बनणार आहे याबाबत चर्चा करणार आहोत. तर वही आणि पेन घ्या, महत्त्वाचे भाग भाग नोट डाऊन करून घ्या, कारण की मी त्याच्या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. आता क्रिकेट जर संदर्भात म्हटलं विद्यार्थ्यांनो, क्रिकेटच्या संदर्भात महत्त्वाच्या भरपूर साऱ्या गोष्टी आहे. आता तुम्ही बघितलं असेल दोन हजार चोवीसला, तुम्ही सर्वांनी बघितलं असेल दोन हजार चोवीसला ऑलिम्पिक झालेलं आहे. कुठं झालेलं आहे तर ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे, कोणत्या देशामध्ये झालेलं आहे, कोणत्या नदीच्या किनारी झालेलं आहे, कोणकोणत्या खेळाडूंनी दैदिप्यमान अशी कामगिरी केलेली आहे, बरोबर. आता पुढचं ऑलिम्पिक कुठं होणार आहे याबाबत सुद्धा प्रश्न विचारले जातात, म्हणून आपण तो प्रश्न लगेच क्लिअर करूया, बोलता चालता तुमच्यासोबत क्लिअर करून घेऊया. आता आशियान चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस ची भारत चौथ्यांदा विजेता झालेला आहे. दक्षिण कोरियाला हरवत भारतानं आपलं नाव कोरलेलं आहे. पहिली ही गोष्ट पहिले नोट डाऊन करून घ्या. आणि याच्या संदर्भातच आपण क्रिकेटचाही संदर्भ आपल्याला घ्यावा लागणार विद्यार्थ्यांनो. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली बारा वर्षानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी भारतात आलेली आहे. आयोजक आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, वन वन डे आहे, विजेता संघ भारत आणि भारताने न्यूझीलंडला हरवलेलं आहे, बरोबर. तर ही झाली आपली किती वर्षानंतर आलेली आहे, आतापर्यंत I C C championship championship trophy भारताने किती वेळा जिंकलेली आहे, याबद्दल सुद्धा बरेचसे प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि म्हणून या संदर्भात तुम्हाला व्यवस्थित बारकाईने मुद्दे सुद्धा पाहायला असायला पाहिजे तुम्हाला. आलं लक्षात? चला, झालं का? हे मुद्दे क्लिअर आहे का प्रत्येकाचे? बाकीचे आपण ऍडिशनल जे काही बाबी आहे त्या आपण लगेच डिस्कस करणार आहे विद्यार्थ्यांनो. आता दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही बघितलं असेल, दोन हजार पंचवीस मध्ये जे काही ग्रँड स्लॅम स्पर्धा आहे तर त्या आतापर्यंत तीन झालेल्या आहे. कोणकोणत्या? अं, तुमच्या ऑस्ट्रेलियन ओपन, फ्रेंच ओपन. बरं, सगळ्यांनी लगेच नोट डाऊन करून घ्यायचं बरं का विद्यार्थ्यांनो. ग्रँड स्लॅम विजेते आणि कोण कोण हे झालेलं आहे ते आपल्याला बघायचं विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन. ऑस्ट्रेलियन ओपन, ह्या काही ज्या टुर्नामेंट विद्यार्थ्यांनो कोणत्या कोर्टवर खेळल्या जातात त्या तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तो खेळाडू कोणत्या देशाचा आहे, पुरुष विजेता कोण आणि महिला विजेता कोण हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. फ्रेंच ग्रँड स्लॅम जे आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आणि त्याच्याही पुढं सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं विम्बल्डन ही जे आहे विद्यार्थ्यांनो, विम्बल्डन आलं लक्षात, याच्यामध्ये कोण कोण जिंकलेलं आहे दोन हजार पंचवीसचं ते आपण पुरुष आणि महिला एक एक नावं जे आहे ते नाव आपल्याला माहीत असायला पाहिजे. याच्यावरती कन्फर्म प्रश्न बनतो. आपल्या आगामी ज्या काही परीक्षा आहे त्याच्यावरती कन्फर्म प्रश्न विचारला जातो. जॅनिक सिन्नर, जॅनिक सिन्नर नाव नीट लक्षात घ्या, आलं लक्षात. त्यानंतर फ्रेंच ओपन जी जिंकलेली विद्यार्थी कार्लोस अल्काराज, कार्लोस अल्काराज. आणि विम्बल्डन ज्याने जिंकलेली विद्यार्थ्यांनो असा आहे जॅनिक सिन्नर, तो रिपीट झालेला आहे. आता हा कुठल्या देशाचा खेळाडू आहे विद्यार्थ्यांनो त्याबद्दल बरेचसे प्रश्न विचारले जातात. आलं लक्षात. तर महिलांमध्ये मॅडिसन कीज आहे, लक्षात घ्या, मॅडिसन कीज, ठीक आहे. त्यानंतर कोको गॉफ, कोको गॉफ. आणि इकडं विम्बल्डन मध्ये जिंकलेली विद्यार्थ्यांनो इगा स्वेतेक, इगा स्वेतेक, नाव नीट लक्षात घ्या. हा जैनिक सिन्नर जो आहे विद्यार्थ्यांनो हा आहे तुमचा स्वीडनचा. असे हे जे काही नावं आहे हे तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्वाचे आहे. वन लाईनर बरेचसे प्रश्न त्याच्यावरती येतात, ते नावं आपल्याला महत्वाचं आहे. आणि ऑलिम्पिकचा जेव्हा विषय येतो, बरं हे नावं तुम्ही एकदा लिहून घ्या जेणेकरून आपल्याला पुढचा जो काही भाग आहे तो आपल्याला लगेच वर्कआउट करता येईल. आलं लक्षात? प्रश्न जिथं बनताय ते लगेच मी तुम्हाला समजून सांगतोय. आलं लक्षात? आता ऑलिम्पिकचा आपण उल्लेख केला होता विद्यार्थ्यांनो मगाशी, बरोबर. ऑलिम्पिकच्या संदर्भात नीट लक्षात घ्या. ऑलिम्पिक आपलं जे आहे दोन हजार पुढचं याच्या याच्या पुढचं जे आहे दोन हजार अठ्ठावीसचं होणार आहे, नीट लक्षात घ्या. दोन हजार अठ्ठावीसचं ऑलिम्पिक तुमचं हे लॉस एंजलिसमध्ये होणार आहे.
आलं लक्षात? त्याच्यामध्ये टी ट्वेंटी क्रिकेटचा सहभाग करण्यात आलेला आहे. टी ट्वेंटी क्रिकेटचा सहभाग करण्यात आलेला आहे. जवळपास चौदा जुलै ते तीस जुलै दरम्यान हे ऑलिम्पिक होणार आहे. कुठल्या देशामध्ये होणार हे तुम्हाला महत्त्वाचं आहे. आलं लक्षात? कोणता सहभाग आहे, आयोजनाचं प्रमुख वैशिष्ट्य काय आहे, भारताचा संबंध काय ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हॉकीच्या संदर्भात आणखीन इथे एक महत्त्वाचं आहे की भारतीय हॉकी हॉकी आयकॉन दोन महिला क्रिकेटपटू महिला दोन हॉकीच्या खेळाडूंनी आपली निवृत्ती स्वीकारलेली आहे. ज्याच्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांनो, भारतीय हॉकीच्या आयकॉन त्यांच्या दोन नावं नोट डाऊन करायचे आहे, कारण की विशेष करून राणी रामपाल आणि वंदना कटारिया. राणी रामपाल आणि दुसरं नाव आहे वंदना कटारिया. तर कोणत्या खेळाशी संबंधित आहे असे नावं येत असतात, तर त्या संदर्भात नीट लक्षात घ्या. फिफा विश्वचषकासंदर्भात सुद्धा छोट्या मोठ्या बाबी आहेत, त्याही विचारल्या जाऊ शकतात. बरं, आता हॉकीचं झालं, क्रिकेटचं झालं आणि आपल्या ऑलिम्पिकचा विषय झालाय. तर आता आपण असे काही वन लाईनर जे आहे की ज्या दोन हजार पंचवीस मध्ये जे बघितलेलं आहे त्याच्यावरती सरळ सरळ कुठे ना कुठे प्रश्न आलेला आहे, तर तो आपल्याला टॅकल करून घ्यायचा आहे. त्यामुळे आता लिहून घ्यायचं आहे आपल्याला विद्यार्थ्यांनो. आपण राज्य पातळीवरच्या ज्या काही घडा घडामोडी आहे त्याच्याकडे पण येऊया. महिला युरोपियन फुटबॉल स्पर्धा ही इंग्लंडने जिंकलेली, इंग्लंड या देशाने. आलं लक्षात? World Champions League of Legends ही दक्षिण आफ्रिकेने जिंकलेली विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? त्यानंतर कोपा अमेरिका फेमिनिना महिला फुटबॉल हा ब्राझील या देशाने जिंकलेला आहे. चला पटकन नोट डाऊन करायचं आहे. काही वन लाईनर महत्वाच्या क्रीडा घडामोडी आणि विजेते आपण पंधरा पंधरा मिनिटात ही जी काही सिरीज आहे आणि या संदर्भात जर तुम्हाला काही डाऊट असतील किंवा सर आम्हाला पीडीएफ पाहिजे तर एक पीडी आपण टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे डेडिकेटेड, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा आपला नंबर आहे. तर G S by Deepak sir हा आपल्या टेलिग्रामचा ना नाव आहे. आलं लक्षात? तुम्ही सर्चही करू शकतात. G S by Deepak sir हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे. व्हॉट्सअपवरती मी त्याची लिंक पाठवून देईल, कॉल करू नका फक्त मला. आलं लक्षात? तर हे नावं नीट लक्षात घ्या. त्याच्यात जे काही प्रश्न बनत आहे त्याच्या संदर्भात आपण मार्गी लावत आहोत. पुढे पुढे जाऊया. बी सी रॉय ट्रॉफी मणिपूर या राज्याने जिंकलेली आहे आणि पहिला बुद्धिबळ E sports world cup, E sports म्हटलेला आहे विद्यार्थ्यांनो, कोणी जिंकलेला आहे? मॅग्नस कार्लसन. आणि निश्चितच आपल्याला डोळ्यासमोर लगेच एका याचा म्हटलं जलद बुद्धिपटाची विश्वसम्राज्ञी जिचा उल्लेख करू शकतो विद्यार्थ्यांनो. जेव्हा बुद्धिबळाचा विषय येईल तिचं नाव परत एकदा नोंदवलं जाईल, तर निश्चितच कोनेरू हम्पी हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल.
कोनेरू हम्पी हे नाव नीट लक्षात घ्या, बरोबर. कोनेरू हम्पी जिला आपण म्हणू शकतो जलद बुद्धिबळाची विश्वसम्राज्ञी, नीट लक्षात घ्या, खूप महत्वाचा भाग आहे. कोनेरू हम्पी हे नाव महत्वाचं विचारलं जाईल तुम्हाला. आलं लक्षात? हम्पीने दोन हजार एकोणीस मध्ये जॉर्जियामध्ये स्पर्धेतही अजिंक्यपद जिंकलेलं आहे. तर कोनेरू हम्पीचं जर विचारलं विद्यार्थ्यांनो, सदोतीस वर्षीय ही कोनेरू हम्पी ही ग्रँड आपल्या याच्यात काय म्हणूया बुद्धिबळपटू, जलद बुद्धिबळपटूमध्ये तिचं नाव येत आहे, तर ते नाव नीट लक्षात घ्या, कोणत्या कॅटेगरीमध्ये तिने प्राप्त केलेलं आहे. आलं लक्षात? ग्रँड मास्टर असं म्हणूया आपण त्याला, महिला ग्रँड मास्टर, महिला ग्रँड मास्टर आपण किताब घेत असतो. चला पटकन प्रत्येकाने लिहून घ्यायचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो आपण नैराश्यावर मात करत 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 इथपर्यंत आलेलो आहे. निश्चितच आपला विजय निश्चित असणार आहे. खेळाडू वृत्तीने आपण जर जिंकलो, खेळाडू वृत्तीने जर खेळलो तर निश्चितच आपल्याला क्रीडा या टॉपिकमधून खेळाडू वृत्ती जी काय आहे ती डेव्हलप होत असती आणि निश्चितच आपण अशा प्रकारे जोडलेलं राहूया, एका एका अर्थाने आपला भाग क्लिअर करूया. आलं लक्षात? चला झालंय का? लिहून घेतलेलं आहे तुम्ही. पॅन अमेरिकन कप पुरुष अर्जेंटिना देशाने जिंकलेला आहे. आलं लक्षात? चला झालंय का? याच्या पुढे घ्या. पंधरावे हॉकी सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद हॉकी पंजाबने जिंकलेलं आहे आणि ज्युनियर सुद्धा सब ज्युनियर महिला आणि पुरुष हा हॉकी पंजाबने जिंकलेला आहे. त्यानंतर तुमचं महिला प्रीमियर लीग जे आहे मुंबई इंडियन्सने जिंकलेली आहे आणि पुरुषांमध्ये जर बघितलं आरसीबीने जिंकलेली आहे विद्यार्थ्यांनो, आरसीबी. ऑलिम्पिकचा एक महत्वाचा अपडेट द्यायचा बाकी आहे, तो बघूया. त्यानंतर काही महत्वाच्या न्यूज सांगतो, त्यानंतर मी रजा घेतो, कारण की महत्वाच्या बाबी आहे. तर दहा घडामोडी इथं तुमच्या क्लिअर होत आहे आणि यातले एक महत्वाच्या बाबी ज्या आहे त्या लगेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. येस येस ओमप्रकाश नीट बघ, सगळं व्यवस्थित आपण फास्टच घेतोय. तर आता तुम्ही जर बघितलं विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीसचं शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जे काही जाहीर झालेले त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की एक महत्वाचं नाव शकुंतला खटावकर उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार आणि शिवछत्रपती पुरस्कार वेगवेगळे. पण आता याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपण अभ्यास करताना शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार जे आहे, पुरस्कारांचे प्रकार जे आहे विद्यार्थ्यांनो, याच्याबद्दल आपण बऱ्याच वेळा वाचायचं राहून जातं किंवा त्याच्याबद्दल ज्या काही घडामोडी आहे त्या आपल्या वाचायच्या राहून जातात. पुरस्कारांचे प्रकार कॅटेगरीमध्ये आपल्याला माहीत असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. पुरस्कारांचे प्रकार, टायटल काय आहे, त्याच्या अंतर्गत आपण जे काही वाचायचंय ते वाचायचं राहून जातं आपलं. काय म्हणतोय मी, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार.
शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार. याच्यामध्ये भरपूर सारे कॅटेगरी आहे, पण त्यातल्या त्यात जे चार नावं येतात विद्यार्थ्यांनो ते तुम्हाला नीट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बरं, खेळाडू जे आहे ते वेगवेगळ्या याच्यात येतात, पण खेळाडूंमध्ये तुम्ही बघू शकतात का भरपूर सारे खेळाडू आहे, त्यांचा खेळ प्रकार तुम्हाला माहित असायला पाहिजे. पण याच्या व्यतिरिक्त तीन जे नावं आहे विद्यार्थ्यांनो याच्यात टायटल खाली जीवन गौरव पुरस्कार देण्यात येतो विद्यार्थ्यांनो. तर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसचा कोणाला दिलेला आहे तर हे आपण याच्यात टाकलेलं आहे. ही जी काय आहे ना आपली, याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. राज्य आर्चरी, ॲथलेटिक्स, अश्वारोहण, कबड्डी, शूटिंग याच्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. आलं लक्षात? तर आपण निश्चित स्वरूपामध्ये एक एक भाग आपण क्लिअर करूया. जीवन गौरव पुरस्कार क्रीडा क्षेत्र क्रीडा क्षेत्रामध्ये दीर्घकालीन सेवा दिलेली असेल, प्रशिक्षण दिलेलं असेल तर जीवन गौरव शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देण्यात येतो. त्यानंतर जिजामाता पुरस्कार जो आहे विद्यार्थ्यांनो याचा टायटल खाली दिला जातो. जिजामाता पुरस्कार कशासाठी दिला जातो तर नीट लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, उत्कृष्ट प्रशिक्षकांसाठी हा पुरस्कार दिला जात असतो. आणि साहसी क्रीडा पुरस्कार जल, जमीन, हवाई साहस खेळांसाठी कोणता पुरस्कार दिला जातो? साहसी क्रीडा पुरस्कार. याच्याच अंतर्गत साहसी क्रीडा पुरस्कार. आणि आणखीन एक कॅटेगरी राहिलेली विद्यार्थ्यांनो, लेक्चरची पीडीएफ मी नक्की वेळोवेळी देत असतो. दिव्यांग खेळाडू पुरस्कार सुद्धा दिले जात असतात, दिव्यांग खेळाडू पुरस्कार, तर ते नीट लक्षात असू द्या. आलं लक्षात? दिव्यांग खेळाडू पुरस्कार, तर ते चांगल्या प्रकारे नीट लक्षात ठेवत चला, क्लिअर करत चला. आलं लक्षात? तर हे जे काही आहे वेगवेगळ्या ग्रँड स्लॅम स्पर्धा ज्या झालेल्या आहे त्या चांगल्या प्रकारे नीट लक्षात ठेवत चला. आणि ऑस्ट्रेलियन, फ्रेंच आणि Wimbledon, Jannik Sinner, Jannik Sinner, Carlos Alcaraz हा फ्रेंच जिंकलेला आहे. आणि महिलांमध्ये मेडिसन कीज, कोको गॉफ आणि इगा स्वितेक हे नावं नीट लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवू शकतात. तर ह्या ह्या होत्या तुमच्या टोटल क्रीडा पुरस्कारांच्या कॅटेगरीमध्ये चर्चेतील. आणि आर आपलं अश्विनी आर ए लक्ष्मण आणि काय क्रिकेटपटूमध्ये अजून कोणी घेतलेली आहे सांगा? क्रिकेटमध्ये कोणी कोणी निवृत्ती स्वीकारलेली आहे? त्याच्यातही पण काय येतं तुमचं टेस्ट क्रिकेट येतं. बरोबर? टेस्टमधून कोणत्या कोणत्या भारतीय खेळाडूंनी, चार नावं आले पाहिजे तुमचे, कोणत्या भारतीय क्रिकेटर्सने निवृत्ती स्वीकारलेली आहे त्यांचे नावं मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे लगेच. आणि हाच तुमचा गृहपाठ आहे आणि त्यांच्याशी संबंधित जी काही महत्त्वाची बाबी आहे ते आपण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? तर हा तुमचा गृहपाठ आहे आणि ज्यांना माझ्याशी जोडलं जायचं आहे त्यांनी मला मेसेज करा. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. व्हॉट्सअप करा, कॉल करू नका. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. तो जोडलेले राहा, चांगल्या प्रकारे तयारी करा. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.